नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक चौदा मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. निलजी गावात दुरदुंडे भीमगोंडा पाटील यांच्या म्हशींच्या गोट्याला भीषण आग. एक म्हैस मृत्युमुखी, तीन म्हशी ऐंशी ते नव्वद टक्के भाजल्या. पाटील परिवाराला चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेने बिबट्याच्या कातडीसह चंदगडमधील दोघांना ताब्यात घेतलं. बाबू सखाराम डोईफोडे आणि धाकलू शिंदे यांना रंगेहात पकडलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. पाटणे वन परिक्षेत्रात वन कर्मचाऱ्यांनी रात्री गस्तीदरम्यान जळाऊ लाकडासह तीन टेम्पो केले जप्त. आरोपींविरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल. उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नावाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. तेलंगणा आमदार टी रणजित सिंह यांची प्रमुख उपस्थिती. दोनशे ग्रामपंचायतींच्या ठरावांसह व्यापक पाठिंबा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.